आधी खिळा थोडा आतमध्ये घेते. म्हणजे झालाय, पॅक झालाय बघा. थोडंसं आता बेडशीट घेतलं, झालं पॅक. परत बेडशीट घेतलं नाही, फरशीला पण काही व्हायचं नाही. खिळे आपल्याकडे असे भरपूर आहेत बघा. आम्ही कसं काय करतो, आम्ही असा स्टॉक वगैरे आणून ठेवतो, म्हणजे आधीमध्ये लागतात आपल्याला कधी पण. परत हे असे स्क्रू वगैरे हे आम्ही आणून ठेवतो, कारण का आपल्याला कधी पण कोणत्या पण वस्तूसाठी आपल्याला लागून जातात ते. आणि मुलींची सायकल असेल म्हणा किंवा आपलं घरातलं काय वगैरे, परत हे असलं, हे काय म्हणतात, हे असे छोटे छोटं काय म्हणतात त्याला, ते पण असतं. म्हणजे हातोडी म्हणा, स्क्रू ड्रायव्हर वगैरे सगळं सगळं घरात तयारच असतं आमचं. झालं, एकदम पॅक झालेला आहे आता. झालं. असे थोडेफार नाही आपण नट म्हणा किंवा असे स्क्रू वगैरे म्हणा आपण घरात ठेवले पाहिजे. हातोडी वगैरे असे छोटे छोटे जे असतात ते आपण घरात ठेवले पाहिजे, कारण त्यानं काय होतं, आपलं बरंचसं काम हलकं होतं ना, आपल्याला पण काही ना काहीतरी शिकायला वगैरे भेटतं. मी माहेरी पण असलं करायचे, कारण का मला असल्या कामाचा भरपूर नाद आहे. मला घरात स्वयंपाक, धुणी भांडी अजिबात आवडत नव्हतं माहेरीसुद्धा. मी अजिबात ते करत नव्हते कधीच. आणि असली कामं जी असायची ना, तर घरातली सगळी कामं मी करायची, मला आवडायचंच. इकडे सुद्धा मीच करते.
झालं पॅक. इथे हा पण एक निघायला लागलाय बघा आता. हा पण मी लागलेच टाईट करते. हा पण बघा हा तुटलेला तरीसुद्धा ह्याला एक खिळा टाकलाय आणि त्याच्यावर हे चालवलंय. तर इथं पण हे काय, हे बघा, हे नीट हे आता हे आपण केलेलं आहे, हे झालं नीट. पळपोट असा दिसतोय तुम्हाला, कारण का हा खूप जुना पळपूट आहे. जुना म्हणजे माझ्या लग्नातला आहे, पण मी टाकून देणार नाही जरी तुटून मुटून खराब झाला तरी. आता हे टाकून बघते, हे टाकते, जाईल का? जाईल म्हणा. ह्यानं काय बसला नाही, झाला बस बसला.